सोलापूर जिल्ह्यातील लहित गावात गेल्या अनेक वर्षांपासून अवैध वाळू उपसा सुरू आहे, मात्र प्रशासनाचे याकडे दुर्लक्ष आहे. सोलापूर जिल्ह्यातील लहित गावात गेल्या अनेक वर्षांपासून अवैध वाळू उपसा सुरू आहे. मुळापात्रातील वाळू काढणारे वाळू सम्राट आता शेतजमिनी पोखरून वाळू काढत आहेत. गणपत डुबे यांच्या शेतात गेल्या एक महिन्यांपासून वाळू उपसा सुरू आहे. डुबे यांच्या शेजारी असणारे शेतकरी गोरक्षनाथ बोयार्डे यांचे 2 एकर डाळिंब आहे. हा अवैध वाळू उपसा करत असताना जेसीबीच्या साहाय्याने वाळू उपसली जाते. वाळू उपसा करत असताना प्रचंड धूळ डाळिंबावर बसली जाते. या धुळीमुळे डाळिंबाच्या फळांना तडे गेले आहेत. एकीकडे संकटात असलेला शेतकरी जगण्यासाठी रात्रंदिवस कष्ट करतोय. कमी दिवसात जास्त पैसा कमवण्याच्या नादात शेतकऱ्यांचं मोठं नुकसान होत आहे. या शेतकऱ्यांचे 2 ते 2.5 लाख रुपयांचं नुकसान झालं आहे. भर दिवसा वाळू सम्राट वाळू काढत असले तर महसूल विभागाचे अधिकारी काय करतायत? वाळू तस्करांवर कारवाई करण्यापेक्षा ज्या शेतात वाळू उपसा केला जातो त्यांच्यावर कारवाईची गरज आहे. अकोलेचे तहसीलदार मनोज देशमुख साहेब, थोडं लक्ष तुमच्या कर्मचाऱ्यांवर पण द्या, अशी ही मागणी होतीये.
देशमुखांना वाळू विकतो. 2 ट्रॅक्टर आहेत, जालिंदर बोराडेचे ट्रॅक्टर आहेत, काही देशमुखचे आहेत, JCB आहे. त्यांनी सध्या पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे सगळी धूळ ती वाळू चाळल्यामुळं माझ्या डाळिंबावर फळावर गेली. माझे फळं सगळे त्या तडकायला लागले. तरी मी तलाट्याला, सर्कलला, तहसीलदारला अनेक वेळा तोंडी सांगितलं, पण त्यांनी आज 2.5 महिने त्याची कुठलीही दखल घेतली नाही. दररोज संध्याकाळी गाड्या 5-7 भरून जातात, पण त्याची कुणी अजून त्याच्यावर कारवाई केली नाही. गेल्या वर्षी त्या माणसाला 70,000 रुपये का काही दंड झाला हे मला निश्चित माहीत नाही, पण त्याची सुद्धा काही कारवाई नाही. त्याच माणसात ज्याला दंड झालाय तो माणूस आज 2.5 महिने वाळू काढतो, तरी त्याच्यावर काही कारवाई झाली नाही. अशी जर माझ्यासारख्या शेतकऱ्याची नुकसान झाली तर देशातले शेतकरी कसे सुधारायचे बुवा? रेव्हेन्यू खातं त्याच्याकडे दुर्लक्ष करीत असेल तर कुठलंच डिपार्टमेंट त्या गोष्टीला 2.5 महिन्यात त्यांचं कोणी त्याचा पंचनामा नाही, ट्रॅक्टर पकडला नाही, गाड्या पकडल्या नाही. दिवसा दुपारा गाड्या जातात गावांमधून, तरी कोणी त्याला काही पोलीस पाटील म्हणत नाही, तलाठी काही म्हणत नाही, सर्कल काही म्हणत नाही, सरपंच काही म्हणत नाही. एवढी अशी का रेव्हेन्यू खात्यानं त्याच्याकडे दुर्लक्ष केलं. कुठल्या पोलीस डिपार्टमेंट नाही पाहिलं नाही, रेव्हेन्यू खात्याने पाहिलं नाही.
तुम्ही तहसीलदारांकडे गेले होते, त्यांनी काय उत्तर दिलं तुम्हाला?
त्यांनी उत्तर दिलं आम्हाला नगरला मिटिंग, आज वेळ नाही. तलाठी म्हटला बुवा पाहू, मी सांगतो, मी करू, पण 2.5 महिन्यातही त्या तलाट्याला जमलं नाही पाहायला. उलटा तो म्हणे तुम्हाला काढायची तर काढा वाळू. म्हणलं मी 2 नंबर करतच नाही.